तर आज पेडगाव हिंद केसरी मैदानात काय सांगाल, आजचा आनंद काय आहे म्हणजे सांगा मला.
आनंद, आजचा आनंद असा आहे की जो पुसेगावला आनंद झाला तो आजचा आनंद आहे, कारण दोन मैदान आमची मानाच्या हातून गेली.
हां.
एक पुसेगावचं मानाचं मैदान गेलं, कोरेगावचं गेलं, पण पेडगावला त्यांनी सिद्ध करून दाखवलं.
नक्की
त्याच्यात आहून पळायची म्हणजे त्याच्यावर टीका झाली की तो पळतोच.
नक्कीच आहे आणि त्यांना आज तुम्हाला दाखवून दिलंय, कारण बकासुर हा बकासुरच आहे. आणि
खूप टीका झाली. त्या लोक काय म्हणायची की या वर्षी आम्हीच पेडगावला एक नंबर करणार, पण आम्ही त्याची गाडी मारणार, आम्हाला मग मागून सांगितलं, पण त्याच्यावर टीका केली की देव बघतोय आणि तो साक्षात देवाचा अवतार आहे.
बरोबर.
एवढे लोक आज त्याच्यावर प्रेम करतात.
नक्कीच. आणि नक्कीच का, आणि तुम्ही बकासूरला देवाप्रमाणे मानता, कारण प्रत्येक वेळी तुम्ही त्याला
आम्ही सेवा करतो बैलाची, देवासारखी सेवा करतो बैलाची.
नक्कीच. आणि काय सांगाल आजचा म्हणजे तुमच्या टीमचा आनंद काय असणार आहे आज?
आज टीमचा आनंद म्हणजे आज जवळजवळ आम्ही जवळ 40 एक जण आलोय पहिल्यांदाच एवढी मैदानावर.
बरोबर. नक्कीच. आणि एक हिंद केसरीचा मान मिळाला वेगळाच आनंद असतो
हा वेगळाच आनंद. अष्टम हिंद केसरी झाला आज, आणि ते पण एक नंबर करून.
आज अष्टमी, कारण आज सकाळी तुम्ही पुसेगाव मंदिरात पण गेला होता.
मला आता मग बंदी बसून बैल बघतोय मी तेव्हापासून मला नाही वाटत की एक नंबर करून कुठला बैल असा नाही का 8 वेळा हिंद केसरी झाला.
हां.
मला माहिती म्हणजे जुन्या काळातली बैल झाली, पण आता नवीन काळात जे आता सगळे टॉपर बैल आहे त्यात एक नंबर करून हा एकमेव बैल आहे.
नक्कीच झाली, बरोबर. हां, बरोबर.
त्यातच अष्टमी
अष्टम हिंद केसरीचं नाव लागलं, कसं वाटतं म्हणजे आता सप्त हिंद केसरी होताच, पण आता पब्लिक पण सांग, पब्लिकचं तर खूप प्रेम आहे, तुम्ही काय सांगाल पब्लिकवर?
पब्लिकचं प्रेम हे काय झालं, गटाला गाडी कमी पळाल्याच्या नंतर मग असे काही दाखवा, काही प्रेम करणारे असतात, काही विरोधक असतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ते म्हणले बकासूरची गाडी आज सेमीला घरी जाणार.
हम्म, हम्म, हम्म.
आता ते देवाने ऐकलं ना, ते देवाने ऐकलं, मग बैल त्यांना उत्तर देतो. आता ते घरी गेले.
नक्कीच बरोबर आहे, कारण असे उलटफेर करावे होताच, कारण देव बघत असतो.
हा, आम्ही कुठल्या नंदीला कधीच नावं ठेवली नाही आजपर्यंत, त्याच्यामुळे आमच्याही नंदीला नावं नका ठेवू.
बरोबर. नक्कीच नक्कीच. त्यामुळे तुम्हाला हां
आमच्या नंदीला नाव ठेवलं तर देव बघतोय वरती.
नक्कीच. आणि मोहिल शेठ यांच्याबद्दल काय सांगाल, आज त्याचा आनंद, तुमचा आनंद काय असणार आता?
नाही, आनंद तर खूप आहे, कारण एवढं घरच्या गाईचा बैल एवढ्या वरती टॉपरला पळतोय.
हम्म, हम्म. आणि बरोबर. आणि बरोबर.
काक्या तू ये ना मागे.
आणि लखनबद्दल काय सांगाल, लखनचा पळ कसा वाटला?
लखन मग बैल पळतोय तर पळतोय, गाडीच पळती. गाडी अजून उलट आहे ना, रान असेल तर गाडी अजून पळल.
आणि मग आता ही पुढे हिंद केसरी जोडी पुढे पळताना दिसणार का?
पळणार ना, पळणार ना, 100%.
आणि बबलू चाचाबद्दल काय सांगाल?
चाचाला बरं, चाचाला पण गटाला काही जण काय म्हणले, चाचा तुला बैल पळा ना.
हां. हम्म, हम्म, हम्म.
चाचाने मला एक शब्द टाकला होता, टेम्पोत बसलो होतो आम्ही, मला वैभव बैल नाही ना पळला आता, मी परत गाडी छकड्यात पाय नाही ठेवणार.
हम्म. हां. हम्म. नक्कीच.
डायरेक्ट चाचा असं बोलला होता, आणि तो त्याने बैल करून दाखवलं. एक नंबर नाही केला तर छकड्यात पाय नाही ठेवणार म्हणलं, करून दाखवलं.
बरोबर. बरोबर, चाचांनी आज करून दाखवलंय. आणि आज सकाळी तुम्हाला ज्यावेळी पेडगाव हिंद केसरी निघाला त्यावेळी काय वाटत होतं बकासूरकडे बघून, काय भावना होती तुमच्या सकाळच्या?
नाही, गाडी दोन्ही बैल टॉपर लागली पळणारे, आपली गाडी गुलाला तर राहील एवढी अपेक्षा होती आपली,
हम्म. बरोबर. आणि आज बकासूरने ती सिद्ध करून दाखवलंय.
सिद्ध करून दाखवलं.
पेडगाव मैदानाबद्दल काय सांगाल?
पेडगाव मैदानाबद्दल म्हणजे मागच्या वर्षी पण 1000 गाडी होती, 1000 गाडीमध्ये 100 फेरे झालते आणि 10 सेमी होऊन एक फायनलमध्ये एक नंबर केलता.
हम्म. हम्म.
ह्यावेळेस जवळजवळ 108 108 गट म्हणजे 100 गट झाले सामने धरून, 11 सेमी झाले.
हो. बरोबर. हां.
11 सेमीमध्ये बैलांनी परत करून दाखवले यावर्षी.
बरोबर. आणि पेडगाव मैदानाचा आदर्श घेतला पाहिजे का, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
घेतला म्हणजे तुम्हाला सांगतो ना, 12 वाजता तर तुम्हाला सांगतो 70 का 80 फेरे खाली गेलते.
बरोबर.
हा पुढचा जरा सामन्याच्या ह्याच्यामुळे थोडंसं एक तास लेट झालं, नाही तर ही फायनल 4लाच होणार होती पेडगावची.
हां. नक्कीच.
आणि याच्या मैदानाचा प्रत्येकाने आदर्श घेतला पाहिजे.
हां.
आम्हाला पण लांबून यायला लागतं, प्रत्येक गाडी मला लांबून येतो, त्याच्यामुळं असं जर लवकर मैदान झालं तर आम्ही 10 वाजेपर्यंत घरी जातो.
हां. बरोबर, नक्कीच. आणि म्हणजे 100 गट 2:30 वाजता झाले होते, 2:30-3 वाजताच.
हा, 2:30 वाजता.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, आत्तापर्यंत तुम्ही मैदानाची बघितली, म्हणजे तुम्ही अनुभवताय.
नाही, तुम्हाला सांगतो ना, मागच्या वर्षी पेडगाव झालं, तिथून पुढं हेच पेडगाव तेच रेकॉर्ड मोडलं त्यांनी.
हां. हां.
मागच्या वर्षी काहीतरी 7ला फायनल खाली गेली ती, ह्या वर्षी त्यांनीच त्यांचं रेकॉर्ड मोडलं.
हां. बरोबर.
काय फायनल 5ला झाली, 5 5:30ला
7 बरोबर, नक्कीच नक्कीच. जास्त काही वेळ तुमचा घेत नाही. आज तुम्हाला बकासूरने अष्टमी हिंद केसरीचा मान मिळवला आहे आणि पुढेही तुम्हाला हिंद केसरीचा मान मिळवायचा राहील, हीच तुम्हाला शुभेच्छा.
दिला. धन्यवाद.
धन्यवाद.